अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी मराठीमध्ये मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भाद्रपद पौर्णिमेला इतकं महत्त्व का आहे, त्याचबरोबर उमा महेश व्रत हे लक्ष्मी प्राप्तीसाठी का करावं आणि त्याचबरोबर दोन उपाय जे आहेत ते तुम्हाला नक्की करायचे आहेत. तर बघा, हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला धार्मिक आणि आध्यात्मिक असे महत्त्व आहे. हा दिवस हिंदू धर्मासाठी सर्वात आदरणीय दिवसांपैकी एक दिवस म्हणून मान्यता आहे. हा दिवस भगवान विष्णू आणि चंद्रदेवाला समर्पित आहे. बघा, या शुभ दिवशी जे कोणी भक्त असतात ते संध्याकाळपासून उपवास करतात आणि ते भगवान विष्णू आणि चंद्रदेवांची प्रार्थना करतात. पौर्णिमा दर महिन्याला येते आणि याला पौर्णिमा रात्र असेही म्हटले जाते. या भाद्रपद महिन्यामध्ये पौर्णिमा येणार असल्याने याला भाद्रपद पौर्णिमा असे म्हटले जाते. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाद्रपद पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. भाद्रपद पौर्णिमा दोन हजार चोवीस पौर्णिमेची सुरुवात जी आहे ती सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी झालेली आहे आणि हिची समाप्ती जी आहे ती दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी होणार आहे. आणि चंद्रोदयाची जी वेळ आहे ती सतरा तारखेला संध्याकाळी पाच वाजून बावीस मिनिटाला आहे. तर बघा, भाद्रपद पौर्णिमेला का महत्त्व आहे हे आता मी तुम्हाला सांगते. हा दिवस आहे ना भगवान विष्णू आणि चंद्रदेवतेंची पूजा करण्यासाठी सर्वात शुभ असा दिवस मानला जातो. भाद्रपद महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा भाद्रपद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. पौर्णिमा हा बघा पौर्णिमेचा दिवससुद्धा असतो, त्यामुळे त्याला का प्रत्येकाला बघा आपल्याला काय हवे आहे आणि काय हवे आहे हे प्रकट करण्याचा पवित्र दिवस हा मानला जातो. हा एक दिवस शक्तिशाली दिवसाच्या अंतर्गत येतो, जेव्हा लोक त्यांच्या मागील सर्व भावना काढून टाकतात आणि नवीन सुरुवात करण्यासाठी सर्व भावनांचे नूतनीकरण करत असतात. बघा, भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. सत्यनारायण व्रत करत असाल तर त्याचा संकल्प तुम्हाला पाळायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला सत्यनारायणांची प्रार्थना करायची आहे, आशीर्वाद घ्यायची आहेत, पूजा करायची आहे. आणि एकदा जर का तुम्ही व्रत पाळण्याचा संकल्प घेतला की मग तुम्ही तुमचे घर आणि पूजा कक्ष जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला फेरफटका मारायचा आहे आणि ते स्वच्छता ठेवायची आहे. आणि या दिवशी तुम्ही श्रीयंत्रासह देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते श्रीयंत्राला, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघा, भगवान सत्यनारायणाची मूर्ती ठेवायची आणि मूर्तीला तुम्हाला पिवळ्या रंगाच्या फुलांच्या माळा आणि मिठाई जी आहे ती अर्पण करायची. आणि भगवान विष्णूंना ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य अर्पण करता त्यावेळेस तुळशीपत्र जे आहे ते तुम्ही अर्पण करायला विसरू नका, कारण तुळशीपत्राशिवाय ही पूजा जी आहे ना ती अपूर्ण मानली जाते. त्यामुळे बघा, आणि शुद्ध तुपाचा तुम्हाला या ठिकाणी देवा लावायचा आहे आणि तुम्हाला मूर्तीला आवाहन करण्यासाठी भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकता आणि कलश जो आहे तो तुम्ही मूर्तीसमोर ठेवू शकता. त्यानंतर बघा, सूर्यास्त होण्यापूर्वी कधीही तुम्ही सत्यनारायण व्रताचे जी कथा आहे त्याचे पठण जे आहे ते तुम्ही करू शकता. कथेचं पठण केल्यानंतर प्रसाद द्यायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृत, त्याच्यामध्ये आपण दूध, दही, मध, तूप आणि साखर मिसळून केलेलं असतं. आणि बघा, पंजिरी ही शुद्ध तुपामध्ये भाजलेल्या गव्हाच्या पिठाने बनवली जाते आणि त्याच्यामध्ये साखर मिसळून केली जाते. त्यामध्ये केळीचे छोटे छोटे तुकडे करून त्या पंजिरीमध्ये तुम्हाला मिसळायचे आहेत आणि त्यानंतर ते तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला ओम जय लक्ष्मी रमणा आणि ओम जय जगदीश हरे हे मंत्राचा तुम्हाला पठण करायचे किंवा आरतीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि समजा एकदा तुमची पूजा पूर्ण झाल्यानंतर ते कलश जे आहे त्या कलशामधील जे पाणी आहे ते तुम्हाला चंद्राला अर्पण करायचे आहे आणि त्यांच्या मंत्राचा उच्चारण करून तुम्हाला त्यांना नैवेद्य दाखवून प्रसाद दाखवायचा आहे आणि पूजा करायची आहे. आणि सर्व विधी पूर्ण केल्यानंतर आपल्या घरातील सर्व लोकांनी जो काही प्रसाद आहे तो प्रसाद खावा. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे, हे जे भगवान विष्णूंचे जे मंत्र आहेत ह्या मंत्रांचं तुम्हाला या ठिकाणी पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाद्रपद पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजेचं पठण करू शकता आणि कथा वाचू शकता. त्याचबरोबर बघा, भाद्रपद महिन्याची हे जे व्रत आहे ना पौर्णिमेचं, हे वैवाहिक सुखासाठी भगवान श्री हरी विष्णूंनी देखील केले होते. असे हे व्रत ज्याला उमा महेश व्रत असे म्हणून ओळखले जाते. या व्रताबद्दलच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, महालयाच्या प्रारंभात अर्थातच पितृपक्ष सुरू होणार आहे आणि याच पौर्णिमेच्या दिवशी उमा महेश्वराचं व्रत जे आहे ते भाद्रपद पौर्णिमेला केलं जातं. तर ते का केलं जातं याबद्दलची मी तुम्हाला माहिती सांगते. एकदा बघा, दुर्वास मुनी फिरत फिरत वैकुंठी पोहोचले होते. त्यावेळी त्यांच्याकडे भगवान शिवशंकरांनी दिलेली बेलाच्या पानांची एक माळ होती. ती माळ दुर्वासा ऋषींनी भगवान विष्णूंना दिली, परंतु ती विष्णूंनी माळ ती जी माळ होती ती माळ स्वतःच्या गळ्यात न घालता सहजपणे त्यांनी गरुडांच्या मानेवर ठेवली. हे पाहून दुर्वासा ऋषींना राग आला आणि त्या रागाच्या भरामध्ये त्यांनी भगवान श्रीहरी विष्णूंना श्राप दिला की तू ज्या ल लक्ष्मीमुळे इतका गर्विष्ठ झाला आहेस ती लक्ष्मी क्षीरसागरामध्ये बुडेल, गरुडाचाही नाश होईल, तुझ्या वैकुंठावरील स्वामित्व जाऊन तू देखील पृथ्वीवरील भटकत राहशील, असा त्यांनी श्राप दिला. त्याप्रमाणे भगवान विष्णू रानावनामध्ये भटकू लागले. पुढे एकदा गौतम ऋषींची भेट झाली असता त्यांनी विष्णूला उमा महेश्वर व्रत जे आहे ते करायला सांगितले. त्यानुसार विष्णूंनी हे व्रत केले आणि त्यांना ग गेलेले त्यांचे जे वैभव होते गतवैभव प्राप्त झाले. या व्रताला शिवानंद व्रत असेही म्हटले जाते. या कथेचा सारांश पाहिला तर तुम्हाला असं लक्षात आलं असेल की गर्वाचे घर खाली ही जी काही म्हण आहे ती देवांनाही चुकली नाही. ज्यांनी गर्व केला तो जमिनीवर आला. म्हणून थोरा मोठ्यांना मान राखून आपली कला, श्रीमंती यांचे आपण केवळ विश्वस्त आहोत हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. आणि या व्रताचे वैशिष्ट्य म्हणजे जे कैलासपती आहेत, वैराग्याच्या पुतळे आहेत, ते स्वतः अलिप्त राहून दुसऱ्यांना जे हवे ते प्राप्त करून देण्यास तत्पर राहतात. अशा वेळी आपण वैभव प्राप्तीचा लोभ धरायचा की उमा महेशाप्रमाणे स्थिर आणि समाधानी वृत्ती वागायची हे ज्याचे त्यानेच ठरवले पाहिजे. बघा, आजच्या काळामध्ये हे व्रत विशेष कोणी करताना आढळून येत नाही, परंतु इच्छुकांसाठी जर व्रत करायचं असेल तर बघा, हे व्रत जे आहे ना ते पुरुषांनी करायचे असते. कर्नाटकामध्ये हे व्रत अधिक करून प्रचलित आहे. सलग पंधरा वर्षे हे व्रत केले जाते. भाद्रपद महिन्याच्या चतुर्दशीला व्रताचा संकल्प करून भगवान शिवशंकर आणि पार्वतींची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. उपवास जो आहे तो केला जातो. पौर्णिमेला स्नान करून भस्म लावून रुद्राक्ष धारण करून शिव आणि पार्वतीच्या मूर्तीची पूजा केली जाते. पूजेपूर्वी पंधरा गाठी चौदा पंधरा गाठी मारलेला दोरा कुंकवामध्ये बांधून देवाच्या पायाशी ठेवला जातो आणि पूजा झाल्यानंतर तो हातामध्ये बांधला जातो. पंधरा मांडे किंवा पंधरा घारगे असा नैवेद्य या ठिकाणी दाखवला जातो. त्याचबरोबर सुवासिनींना जेवू घातलं जातं आणि सोळाव्या वर्षी या व्रताचं उद्यापन जे आहे ते केलं जातं. बघा, अलीकडच्या काळामध्ये हे व्रत करणे प्रत्येकाला जर शक्य नसेल तर किमान या दिवशी तुम्ही उमा महेशाचे नामस्मरण करून देवघरातल्या मूर्तींवरती अभिषेक करून पूजा किंवा स्तोत्र पठण करून हे नक्कीच आपण प्रसन्न करून घेऊ शकतो, जेणेकरून त्यांची जी कृपादृष्टी आहे, त्यांचे जे आशीर्वाद आहेत ते आपल्याला लाभतील. हे झालं उमा महेश्वराच्या व्रताच्या बाबतीत. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये भाद्रपद पौर्णिमेचे महत्त्व सांगताना काही खास उपायसुद्धा सांगण्यात आलेले आहेत. हे उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि पितृदोषसुद्धा नाहीसे होतात असे म्हटले जाते. बघा, या उपायाने आपल्याला पितरांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद पौर्णिमेला अगस्त्य मुनींचे ध्यान करावे, तसेच जवळच्या नदी किंवा तलावावरती जाऊन स्नान करावे आणि नंतर सूर्य आणि अगस्त्य मुनींना पाच बोटांनी जल अर्पण करावे. पितृपक्ष पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य मुनींच्या तर्पणानंतर सुरू होतो, म्हणून अगस्त्य मुनींचे ध्यान प्रथम केले जाते. असे केल्याने आपल्याला जे हे कोणी करतात त्यांना पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती संचारली जाते. त्याचबरोबर बघा, सुख समृद्धीसाठी सुद्धा हा उपाय आहे, तो काय आहे तो जाणून घेऊया. बघा, पौर्णिमा तिथी बघा ही माता लक्ष्मीशी संबंधित असून माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर येते असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. म्हणून या शुभ दिवशी पाण्यामध्ये दूध मिसळून ते पाणी तुम्हाला पिंपळाला घालायचे आहे. त्यानंतर धूप, दिवा आणि फुले अर्पण करावीत. यानंतर लक्ष्मीचे ध्यान करून पिंपळाच्या झाडांभोवती तुम्हाला प्रदक्षिणा घालायची. असे केल्याने आपल्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होते आणि सुख समृद्धीची मार्ग जे आहेत ते मोकळे होतात. त्याचबरोबर बघा, भाद्रपद पौर्णिमेला देवी लक्ष्मीला तुम्हाला केशर असलेली खीर अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा, दहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना म्हणजे कुमारिकांना खीर खायला द्यायची. त्यानंतर त्यांना तुम्ही देणगी सुद्धा देऊ शकता आणि नंतर त्यांचा आशीर्वाद घेऊ शकता. यानंतर घरातील ज्येष्ठ महिलेला खिरीचा जो प्रसाद केला होता तो त्या देण्यात यावा. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाने तो प्रसाद ग्रहण करावा. असे केल्याने सुद्धा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कर्जापासून मुक्ती मिळते. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणखीन एक उपाय करू शकता, तो म्हणजे बघा, भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. जर तुम्हाला एकशे आठ वेळा जप करता येत नसेल तर मंत्राचा किमान एकवीस वेळा तरी जप करा आणि नंतर तुम्हाला लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. असे केल्याने माता लक्ष्मीच्या कृपेसोबतच पितृदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. यासोबतच बघा, जीवनामध्ये प्रगतीचा जो काही मार्ग आहे तो मार्ग मिळेल तुम्हाला आणि कुटुंबातील जे सदस्य आहेत त्या सदस्यांची प्रगती होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी भाद्रपद पौर्णिमेला चंद्रोदयानंतर चंद्राला तुम्हाला दूध अर्पण करताना ओम श्राम श्रीम श्रम सम चंद्रमसे नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे आणि असे केल्याने नोकरी आणि व्यवसायात प्रगती होते आणि आर्थिक संबंधित ज्या काही समस्या आहेत त्यापासून मुक्ती मिळते. अशा प्रकारे पती आणि पत्नीने मिळून अर्घ्य दिल्यास त्यांचे जीवन जे आहे ते अखंड राहते. यासोबतच त्यांना उत्तम आरोग्यसुद्धा प्राप्त होते. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली मी तुम्हाला उमे उमा महेश्वराच्या व्रताची माहिती, त्याचबरोबर भाद्रपद पौर्णिमेला करावयाचे उपाय, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी करावयाचे उपाय, त्यानंतर सत्यनारायणाची जर पूजा करायची इच्छा असेल तुम्हाला तर ते कसे करावे हे अगदी साध्या आणि सोप्या शब्दामध्ये मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.